राहिले का नाही काय माहित बाई अजून ह्यांचं. भाऊजी बरं वाटते का आता तुम्हाला?
डोळा लागला होता.
हे बघा, हे पाणी घ्या जरा. अरे आलं ना कमी आता पण?
काय चाललंय भाऊ?
बरे, तब्येत बरोबर नाही,
काय होतंय?
आजारी जरा.
हा का म्हणलं रस्ता द्यायच्या टायमिंगला नेमका आजारी पडला काय?
रस्ताच काय दवा
नाही ते घ्यावं म्हणलं करून रस्त्याचं काम तेवढं.
घेऊ की मग, होत आहे नीट.
हा पावसा पाण्याचा टाइम आहे.
नाही येईन तसं आहे, आला केरळपर्यंत आला, आता किती दिवसात येईन काय सांगता येते.
हा आणि मग पाऊस यायला काय लागते तेव्हा? एकदा बादा बादा पडल्यावर सगळंच राहायचं. होय म्हणलं रस्त्याचं घ्यावं करून तेवढं आपलं.
हां,
घ्या तुम्ही करून आप तुमच्या पद्धतीने.
हा
मला जरा काम आहे, तुम्ही डान्स सांगत
हा घेते ना, होय तात्या.
हा जेसीबी बीसीबी घेतो बोलून आपलं आणि देतो एकदम चांगला रस्ता करून देतो. काय कोणालाच त्रास नको, तुमचं मोकळं आमचं मोकळं. होय ते काय कवर गोंगडं भिजत ठेवायचं तसंच म्हणलं.
चाल चालतंय चालतंय,
नाही, तुमच्यावर तेवढा विश्वास आहे ना, करा तुम्ही तुमच्या पद्धतीने.
हा चालतंय मग घेतो करून, कवर ते गोंगडं भिजत ठेवायचं.
घ्या घ्या. आणि तू हा सोबत न्या, डिझेल फिझेल लागलं तर टाका त्यांना,
आता काय डिझेलचं काय मागे.
मला थोडं काम आहे, तो पण चालू करते ना ते.
येताना डिझेल घेऊन ये.
चालतंय मग घेऊ करून मग व्यवस्थित आपलं घेतो मग.
चालेल,
चाकर पोरा.
काय काय तरी करायचंय ते. बरं वाटतंय का?
ए सगळं खरपाडीकडे उराळून टाका.
हा इथं लावा,
हा इकडे जाऊ दे इकडे, काय रोड करून टाका सगळं.
सरळ जाऊ द्या.
हा तू हो माग, याला चटी घालायची अक्कल नाही चाललंय.
लागा नाही बाबा, होय तू माग.
हा
राजी मी टाकून येतो.
हा हा जा जा जा
चला ना आपण पण
चल.
कसं टाकत कसं नाही बघू.
हा
राजी मला एक चक्कर द्यायला सांगा की,
अरे इकडं वय, इकडं वय, लागल ते.
इकडे होत
मला एक चक्कर.
अरे वय इकडं, अरे लागल ना बाबा.
इकडे हो जाशील मोरमा खाली.
ते तिकडे टाकायला लावा त्याला.
ए ट्रॅक्टर वाल्या आणि इकडे इकडे हाण,
हा दे टाकून तिकडे सगळा असा रस्ता.
दे टाक टाक.
हा उरळ उरळ.
येऊ द्या येऊ द्या, हा येऊ द्या.
हा
दाजी एक चक्कर.
अरे गप ना तू, इकडं वर खाली होतो.
अरे का बाई इकडं हो इकडे.
अरे तुझ्या अंगावर पडन होय ना इकडं.
हा अ कडी काढायची का?
काढा पटकन.
अरे हो ना मागे.
अरे इकडं होय ना बाबा.
त्याला मागं म्हणायला कळत नाही का?
हा
दाजी एक चक्कर द्यायला सांगा की राव.
अरे थांब.
हा देव रळून देव रळून जाऊ दे.
ए, पुढे उचल की
अरे तू हो ना इकडे, हा इथं येड.
मला येतो ट्रॅक्टर.
हा कळ ना वळण बोलती का पळ, घेऊ राहून इथं.
हा मग येतो तुला टाका.
काय ए बंद कर.
ए थांबव.
वत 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 ना वत.
ए थांबा एवढी डम्पिंग टाक टाक टाक, पलटी कर पलटी कर.
अरे बंद. ए अर्ध्यात का मग थांबीदार. ए खाली घेते.
आ थोडंच बाकी वत ना.
काय
अरे तुला कळत का नाही? हा रस्ता करायला लावला म्हणजे काय आमच्याच बाजूला टाकतो काय सगळा?
काय मग जुना रोड आहे तो तोच करायला घेतलाय मिनिट.
मग
अरे तीन फूट तुमच्याकडे घ्यावा, तीन फूट आमच्याकडे घ्यावा, सगळ्याच बोकांडे आमच्या.
नाही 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 तसला नाही जमणार.
आओ
इथनं जुना रोड होता, इथनं करायचं ठरलंय आपलं.
कोणच्या कुठं लिहायला जुना रोड आहे
ले झालं म्हणजे आपल्या बाप जाते पासून, तुला काय सांगायची गरज आहे?
ते आम्ही दिला होता, आम्ही आम्ही ठेवला होता ते तसा.
काय?
हा मग तो ठेवला होता ना, मग तो तसाच ठेवायचा,
आम
आम्ही तुम्हाला मान आमच्या मानान देत होतो. इथून मग रस्ता करायचं म्हणले तुमच्याकडे तीन फूट घ्या ना, आमच्याकडे तीन फूट, सगळ्याच आमच्या इकडे द्यायचं तुम्हाला.
तसलं काही कारण नाही. जुना रोड होता तो राहणार.
ट्रॅक्टर चालू करायचा नाही, बंद करायचा रस्ता, आम्हाला रस्ताच नाही करायचा.
आ तू काढ बरं चावी ट्रॅक्टरची, बंद करायचं म्हणजे काय?
ए दाजीला काय म्हणायचं ना आमच्या.
ए मेंगे
ओ माझ्या भावाला मेंग्या म्हणू
ए मला
तुला
नका.
मेंगे दाजी
खरंच आहे. ब- मध्ये बोलायची काय ग- गरज आहे
याचं काय बोलायचं
काय मग मेंग्या काय म्हणतो त्याला?
तुझ्या भावाची? तुझ्या भावाची मध्ये बोलायची काय गरज आहे? आम्ही बोललो का?
तिकडे सोडायचं भाऊ का आमच्यावर सोडलाय?
मग काय बोलणार नाही?
आम्ही बोललो ती दोघं जण बोलतात ना शिस्तीने, त्यांना बोलू द्यायचं नाही. ह्याचं काय बोलायचं मध्ये कारण आहे?
मग काय बरं बोलणार नाही?
ए आवाज आवाज खाली कर तू बर
संबंध शांत
आणि लय लय
का.
बस बाई तू.
एवढं लय एवढंच वाटतंय ना. चल म्हातारीकडे.
काय म्हातारीकडं?
शब्द कसले शब्द पाळतो तू?
काय म्हातारीकडे चालायचं कारण
दाजी
हा
आहे?
त्यांचं चुकत नाही, त्यांचं सगळं बायाच्याच हातात आहे, बाबाच्या हातात काय नाही.
हा हा
नाही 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 हे असलं हे बारक पोरग बरोबर बोलते.
मग
हे बंद करायचं ते जेसीबी बीसीबी काय
हा बारका वाईट टोनगा.
अरे काय जेसीबी बंद नाही करायचं
चाललं नाही पाहिजे.
ए बाबा वत तू,
बर का,
अजिबात नाही करत.
हा
ए,
वत वत
भांडण होते ना.
वाल्या.
वत.
अय तिकडे ते आधी म्हातारे चला.
बंद करा, कसं नाही बंद करायचं बघतो आम्ही. चला चला तुम्ही.
उलाड उलाड
अय ट्रॅक्टर चालू कर,
नाही नाही
चालू करायचं नाही
म्हातारे चला आधी, काय असेल ते विचारा.
ए, जा जा म्हातारीकडे जा,
म्हातारीला कळत आहे का तुमच्या? उराळ तू इथंच.
ए बाबा वत ना तू, तेवढंच
म्हातारीकडे जा.
अय अय ट्रॅक्टर
राहिलं वत.
ए तू ट्रॅक्टर चालू करू
चालू करत नाही.
ए
नको.
ए काय कस काय चालू
ट्रॅक्टर चालू कर की.
हा
करून काय वत बाबा, थोडंच राहिलंय तेवढं.
अय अय काजल तू इकडे ये, म्हातारे चला,
चल म्हातारीकडे. काय
ए जा ते
म्हातारे चला.
म्हातारी काय करते?
म्हातारीकडे, इथं ट्रॅक्टर खाली करून घे.
अय अय अले
चल मग आपण येऊ, चल.
ए तुझा
अरे चल,
मी आलो मागून.
ए कर ट्रॅक्टर.
अरे बाबा चल
काय सारखे नाटक लावले ते आमच्या वावरात सगळं मुरुम टाकला इथं.
तू चल चल म्हातारीकडे चल.
ए आमच्या रानात घुसायचं नाही.
ए अरे हे काय तुमचं, सांभाळा त्याला.
हे काय भानगड आहे?
ए थांब जरा, तू इकडे इकडे तू.
इकडं वय.
मोठी
हो बाजूला.
म्हणजे आमच्या दाजीला ना आडवा लागत का काय चालू आहे तुम्ही?
माणसं बोलतात ना.
ही कसली रस्त्याची पद्धत? तीन फूट इकडे घ्यायचा, तीन फूट आमच्याकडे घ्यायचं, का सगळं आम्हाला ती करायचं त्रास?
मग आता पहिला होता का रस्ता त्याच्या?
ती म्हणते जुन्या माणसाने लिहून दिलं. अरे वय वाट दिली, वय काय सगळं दिलं थोडी.
नाही नाही तुम्हाला सांगीन जाई, ह्यो रस्ता जुना इकडनं होता का नाही?
हा हा मग
अरे आम्ही तुम्हाला वय वाट दिली ती सगळं काय तुम्हाला नाही दिलेलं.
पण बदलायची काय करणे, आम्ही जुन्याच रस्त्याहून जाणार.
मग
एक काम कर, तू इथं रस्ता दे आम्हाला, आम्हाला एवढं जेवढं आमचा वावर गुतन ना तेवढं वावर काढून दे, विषय संपला.
आता पांडुरंगा
तसलं जमत नसतं, अख्खं गाव जाते त्याच्यावर, मी एकटा नाही जाते.
मग
अख्ख्या गावात काय संबंध? दोघात रस्ता आणि गावात काय संबंध इकडे?
बाकीचे काही येत नाही काय?
हा मग गाव जाते ते जमतंय काय?
तिने एक सांगू, तू आम्हाला आमचं जेवढं रान गुतून तेवढं काढून देणार आहे का?
अजिबात काय कारण नाही द्यायचं.
मग काय संबंध?
आणि काय संबंध संबंध
आम्हाला रस्ताच लागत नाही.
कस काय संबंध नाही? आ जे आहे ते शिस्तीने बोला ना तुम्ही.
ह्यो जुना
हा
काय जे आहे त्या शिस्तीने मग
रस्ता आहे ना.
जुना आहे पण आता त्यांनी नवीन करायला घेतला ना.
हा
आ- पाऊल वाट वय वाट दिली म्हणजे सगळं दिलं का आम्ही?
आम्ही
नाही ना बरं काय
याच्या उद्या आता रान जाणार का नाही आमचं? ही
नाही जाणार आहे तर मग ते तुमच्या म्हाताऱ्याला काय पाहिजे होतं ना.
इकडून चार फूट घ्यायचा, पाच फूट, आणि आमच्याकडून तेवढाच घ्यायचा.
इकडून तिकडं नाही, गोट्यानी भांडणं झाली तरी चालते, रस्ता सोडणार नाही आम्ही.
अरे नाडे आहे का जीव तुझ्यात भांडणं करायला निघालाय?
ए, तिकडून
ए, याच्यात आहे नीट बोल बर का तू, रस्ता आमचा जुना आहे,
हा
इज्जत
कंप्लेंट देईन मी.
बोला.
इज्जत दिली म्हणजे काय?
दाजी ए दाजी तिकडून जायचं, तिकडून, इथून नाही.
हा, द्या द्या आम्ही पण देईन कंप्लेंट.
हा कळलं का तुला?
हा ए तू तर ग बस आहे, तुला काय संबंध इथं मध्ये बोलायचं रे?
हा ए ए
हा
अरे तू तर एवढी
भामटे, तू काय बोलत
आ, भामटे म्हणायचं काय
एवढीशीच आहे.
मग?
कारण? जे आहे ते आम्ही शिस्तीने बोलतोय ना.
रस्ता होऊन देणार नाही, विषय संपला.
कस काय नाही होऊन देणार? आमचं पण रान गेलंच आहे ना थोडंफार काय ना.
ही म्हातारी सध्या
सांगायला का- कळत नाही का तो? एक तर आमचा दोन एकर वावर खाल्लाय तुम्ही.
रस्ता हित नाही आमचा,
ए
कस काय?
काय खाल्लंय तसलं काढायचं कारण नाही बरं का, ती जुनी वाटणी होती.
काय का जुनी वाटणी भेटणी काय नव्हती.
जुनी वाटणी म्हणजे खाल्लेलं पचणारच नाही तुम्हाला.
दाजी हा ना.
हा हा
अरे तू बापरे,
ए बस झालं,
थांब रे शांत.
हा ना,
गप थांबा, चिकेत राहा.
अरे तुला रस्ता
हा ना, म्हणजे तुला जगायचंय का?
होय मेव नाही तो
तिथं येऊन आमच्यावर
हाकलून
माझा.
दादागिरी करता काय?
द्यायचं का आमच्या सोडला काय मग तो?
हा
मग काय क- सोडीन बी वेळ आली बा, बघायचो नाही मागं पुढं.
या, काय ऐकणार बाई.
आधीच सांगतो बरं का, रस्ता ह्यो आमचा जुना आहे, अजिबात कुणी आडवं नाही लागायचं.
रस्ता होणार नाही, विषय संपला.
काही उद्या रस्ता इकडनंच करणार पण आम्ही.
हा
कसं करताय बघतो ना. अरे किती भामट्यावनी सवय आहे तुमची राव. आमचं सगळं वावर कोरिता तुम्ही.
भामटा आम्ही नाही रे, भामटो तुमचा आजा होता. माणसं या रस्त्यावरून चालली की डोळा हाणायचा हागाय चालली की आम्हाला माहिती ना.
हा तू होतास काय बघायला?
अरे वावर
हा तू तर बोलूच नको बरं
ए,
ए अरे तुला
का, तू सांगतोय बाई माणूस.
हात खाली की.
ओ
हात खाली घे काय.
तिला बोलायचं कारण नाही बरं का.
तुला तर लय वेळा पकडली मी तिथं,
कसं
अय अय
हा
उठून लावली घरी.
काय कर
अरे अशी या बायांना सवय अशी कोरायची.
काय कोरायची? आम्ही कधी अशी कोरली? तिथे येऊन कोरते मी आता.
मग इथं कुणी कोरलेलं आहे वावर?
काय कोणी कोरली?
ए आमच्या
चालतात
जाऊ द्या, दात करून लय
दाजीच्या रानात अजिबात तसं नाही करायचं.
हा
बागता का काय?
दाजीन तुम्ही निघा इथून,
निघा इथून, काय अजिबात नाही.
हो बाया.
आमच्या रानात आहे तुम्ही.
रस्ता होऊन देणार नाही, विषय संपला.
रस्ता आम्ही बी इथूनच करणार आहे.
कस काय करता बघू ना.
काय की
कस काय
हा
बघून घेऊ बघून घेऊ तुम्ही पण.
करता बघ मग, बघ कसं करतो.
तू ते गप्प
हा
अय अय
आहे चिचून रे.
जा निघा आमचा.
नाही नाही काय चाल ही ही हिची
ए दाजी काय बघता यांच्याकडे? हा ना
कस काय म्हणजे बोलतो कस काय?
हा ना, काय हा, लाव
ए, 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 ए,
ओ ओ
हा लाव लाव, तू तू हात लाव.
मेवण्याला मेवण्याला हाणायचं नाही.
अजिबात दाजीला हात लावून दाखवा,
ए, ए,
लाव ना,
माझ्या भावाला मारायचं नाही.
दाजीला हात लावून दाखवा, दाजीला हात लावून
अय अय
काय
दाखवा.
हात लावायचं कारण नाही सांगतो
हा
हात खाली घे.
बरं का तुला.
ए, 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 कर हा, हा, हा,
बाईला पुढे घालून मारतो काय तू? हा? ए, ए,
अरे
ए याला
कर
सोड,
येतं का काय चाललंय तर
काय
ए,
कळत
अरे सोड
कर हा.
याला तर कळतच का नाही?
दाजी बघा की दाजी
सोड.
अ जरा सांभाळा त्याला.
हात
सांभाळा नाही तुम्ही तुमच्या बायकोला सांभाळा, मेवण्या लाईन मारते माझ्या.
ती कायला पुढे पुढे जाती
मला काय तेवढंच आहे तुमच्या मेंग्या मेवण्यावर? त्याला हाय का दात घासायची अक्कल आणि
हा
म्हणून येते काय
त्याच्यावर लाईन
मेंग्या
बघायला पुढं पुढं.
मारायची?
मेंग्या म्हणते,
हा
हा
हळूच डोळा मारते का कोपऱ्यात जाऊन, सगळं कळतंय मला.
हा आ, तुमच्यासारखी नाही. अहो तुमच्यासारखं नाही खानदान, तुमच्यासारखं
बाया बघ ही कशी भामटी.
हा नाही नाही, अरे डोळा मारू मारूच वाळून चालली तू अशी पार.
नाही. हा तुझ्या तुझ्या तर बायको आणि पळून नाही गेली
अरे
ए कोणाबरोबर गेले
दुसऱ्याचा हात धरून.
हा तुला
हा
अ
पळून मी?
होय
ओ तिकडे थांबा, तिकडे.
कोणाबरोबर गेले पळून?
चल पळून.
हा, पळून गेलेली धरून आणली.
कुठं कोणाबरोबर?
या काय याच्या
होय, ही
शांत राय.
बरोबर चालली पळून.
ही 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 काय ही
धर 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 तिला धर.
ए, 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 ए,
शर्ट ही काय शर्ट?
ए ए तू थांब माग.
ए, कर
ए ए हो माग.
काय ही भामटी रे?
ही काय आमचं सोडलं काय रे?
काय राव राव चढून इथे काही.
हा तुम्ही आलेलं जमताय, तुम्ही आलेलं जमताय ना आम्ही होय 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 मी बस तुम्हीच भांड्या कुत्र्या दोघी दोघी एक
हा बस ग बांडी कुत्री. हा
हा तूच
सोडून.
हा
कुत्री, तू
हा अगं
दोघी दोघी हा
तू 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 कुत्री, तूच तूच मर, तुझं खपकार तिकडच जाय कर होय तिकडं.
तू निलट कुत्री. हा अगं तू तुझा कर खप तिकडे जा, बाज होऊ दे तुझा.
हो तुम्ही रस्ता इथूनच होऊन द्यायचं बरं का आता.
हा बघते मी पण कस काय होईन.
रस्ता का करणार आहे मी?
कसा होऊन देतोय बघतो ना.
हे बांड्या कुत्र्या आणि ती तिच्या बरोबर लढत ना ती लांडी कुत्री.
हा
आमचा आज त्याच्यामुळेच हुशार होता मन समय ही असलीच करणार आहेत पुढं कारस्थान.
अरे माहिती रे किती नालायक होता तुझा आजा. अरे माणसं खुरपाय आली की तिथं हागायचा नेमका माहिती आहे ले, नका
हा
हा
सांगू तुम्हाला.
रस्ता अगोदर हे जुना रस्ता आहे.
असली असली उलटी सवय तुम्हाला आहे, आम्हाला नाही.
होय होय जुना रस्ता आता बघू इथून पुढं कसा जुना आहे.
हा
रस्ता तर
येऊन
मसोबाचा बांध आहे.
रस्ता आणि आमच्या ना आम्हाला आता पाया टाकून घ्यायच्या. तुमचे कंटिन्यू मोकट हाकेत आहे तुम्ही.
काय
मग काय नाही, इरीची वाटणी बी आम्हाला वेगळी पाहिजे, नाही खालची इरी आम्हाला
हा पाहिजेच.
इरी जातानाच कसं तुम्ही रस्ता बघतो ना मी आधी मोकळा करून, इरीचं काय सांगतो तुम्हाला? हा
लिहून घेतलेले भाऊ, ती तसलं नका सांगू काही.
हा बघा
हा मोटरीला रुपये दिला कधी? आम्ही पदर पैशानी मोटर आणली तू.
बाय बाय तोंड बघा.
काय ते तर काडी लावलेली असते काय तू?
नाही आणि
अरे तू गप्प आहे, तू तर नको
ए तुम्हीच गप्पा.
तिला तिला
बोलू, काय सांगते तू?
अगं पण माणसांमध्ये तू कशाला बोलती?
हा काय सांगते म्हणजे तू काय बोलत तू नाही काय बोलली होय का?
दोघांचं चालू आहे ना, तू कशाला बोलती?
अरे नाही नाही त्यांचं
हा
बोलून बोलून दमली.
बायांच्याच हातात कारभार आहे
मसोबा सार आहे.
पुढं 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 करते
त्यांचं.
आमचा आमचा कारभार कुठं असो,
सारखी.
असू द्या तुमच्या वणी नाही.
काय
थांब ना जरा तू आता.
हा
तुमच्या वाणी बरं, आमचं तुमच्यासारखं नाही. बस गप्पा आता.
आणि मग निघा निघा नाही निघा, काय करायचं ते करून घ्या, नाही आलं
तुम्ही निघा, चला हला आमच्यावर, चला.
हा
तिथून
आता रस्ता होणार नाही, पंच आल्यानंतर रस्ता होईल. आता रस्ता होऊ शकत नाही.
काय पण फाशी गेली त्या झाडाला, पण रस्ता इथनच देईन मी.
घे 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 आता घे.
पहिले कासरा मी आणून देतो तुला, कासरा बोकड
हा ना, तुम्हाला तेवढंच
नाही नाही,
आणून देतो.
लागतंय, तुम्हाला यांना एवढं.
तुम्ही घ्या, मी घेतो रस्ता यांच्याकडून.
तू का पाय तुला तर काय कळा ना बिळा ना, तू तू तर मधी मधी बोलू नको बरं का,
हा
तिला तिला
चप्पा चप्पा तोंड हाणीन तुझं नुसतं.
मी बी हाणीन,
हा स्वतःच आणून घे ना.
मार बरं,
काय हाणीन तू?
मी बी हाणीन, मी काय का बसन काय होय
नाही नाही उगा टावेल वर म्हणून नाही तर इंगा डावला असतो तुला.
तू आता
बस शांत.
त्यांना सांगा.
तू का बस आता. तुम्ही तिकडे निघा आता, काय असेल ते बघा.
ते बंद करा रस्ता, निघा तुम्ही.
बंद बिंद करा काय नाही, आम्ही आमचा रस्ता चालू ठेवणार आहे.
पण हे सर्व नंबरचा जुना बांध आहे.
हा
कुठं लिहिलेलं आहे? कुठं लिहिलेलं आहे?
श जुना आहे बांध, कागदपत्रे वे.
कुठं लिहिलेलं कुठं आहे? काय आम्हाला माहित नाही काय?
हा हा
कुठं एक दाखव कागदपत्र. ही समाजस्पणाने दिलेलं आहे, आम्ही काय कोणाला दिलेलं नाही.
आता काय सांगा, पण जुना निदान मसोबा आहे ना.
यांचा मसोबा आला आता मध्येच.
मग सर्वे नंबरच्या बांधा मसोबा.
लाव सिंदूर लाव कुठं बिन मसुबा कर तयार.
नाही नाही आम्ही काय करायचं ते करू, तुला नसन द्यायचा रस्ता
हा मस्त बाय.
आता बाई ती देवा सुद्धा
ना तिकडे कंप्लीट कर जा आमची, आम्ही इकडनं रस्ता
आम्हाला काय कर,
हाय हाय मोकळी त्यात
काढणार आहे,
हा पण आता रस्ता होणार नाही.
बाई.
आताच करणार आहे. तुम्हाला काय कंप्लीट करायची ते करा, कुठं जायचं
कसा कसा होतोय
नाही
तिकडे जा.
बघतो, निघा.
नाही, हा जर रस्ता झाला
हा नाही नाही कर.
हो हो हा जा निघ.
नाही ना मी विहिरीवर येऊन देणार नाही मग.
अगं तोंड बघ विहिरीवर नाही येऊन देणारी.
हा तू निघ बाय, तुझं बघ तोंड, तुझं बाय
अगं तोंड
अगं तुझं बघ.
तोंड.
बघूनच केली तिला, तुझं
हा
हा
बघ चिचुंद्रीवाणी तोंड.
होय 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 अरे निघ तू.
हा
ए माझ्या बहिणीला काय म्हणायचं नाही तर बघ मग.
अरे काय नाही का तू?
ए तू गप्पे शेपटा वळू गावात सोडलेला इथंच उतरून टाकलाय काय तुला?
ए त्याच्यावर वळू नको तू.
उतारा वाळून टाकले म्हणे बाहेर निघ की तिकडे उलट.
हा तुला काय करायचं बाबा, टाक काय.
अरे गप ना आता तू तरी.
हा
ए अरे निघा तुम्ही आता, बस करा ना.
ए आता ये ना रस्ता हितच मोकळा करतो का नाही बघ मी. अरे पोलीस आणीन, मिलिटरी आणीन, अख्खा पिंजरा आणीन, पण रस्ता मोकळा करीन ह्यो.
त्यांना बी कळत, पाच फूट इकडे घ्या पाच फूट इकडे घ्या, तुमच्यावर नाही सांगत.
नाही नाही वावारी काय लागलं तरी चाल, पण तुझे केसच ठोकणार मी आता.
हा
बघतो ना आम्हाला आमची जिरवाईच नका नात करू तुम्ही, तुमचीच बघा.
हम्म
हा नाही नाही तू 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 येतोय पहिले आबरू नुकसानीचीच केस ठोकणार आहे मी.
हा. ए अरे कर, मी करीन तुझ्या आधी. तुझी काय?
हा नाही नाही लाज वाटते का तुला?
अरे तुझा दडा गोडाचा,
टावेल वाढला माझा,
ए
लाज
अरे
पोलिसात सांगणार
वाटते
ए
मी.
अरे तुझा दडा
तुला?
तशी पण अरे तशी
गोडाचा लागून गेला का तुझा टावेल वाढायला? अरे तुझ्यापाशी आल्या बका बका वास मारतो त्या टावेल वाढायला मी कधी
आणि तू काल येते मग जवळ, तू जवळ वास येते काय
हा तू बरी वास घ्यायला चालती माझ्यापाशी.
ए अरे धरा बाबा इथून आता.
हा काय बोलती
हा लोकांचा वास घ्यावा.
अरे उलट तिकडं.
तू
काय फुकट देतोय
जा.
उलट, तू उलट.
म्हणून काय वासच घेत
हो
अरे
फिरावा का
चला आपण केस करू, काय नादी लागायचं.
तू तर गप्प वासाड्या बाईल बुद्ध्या, तुला तर
पहिलं?
दाजीचा
नुसत्या बायका लागत्यात. बायको गुळा कुठला, हातात बांगड्या घालून बस.
तशी पण तशी पण दाजीने आज काय अंडरपॅन्ट नाही घातलेलं नाही, त्याच्यामुळं काय.
अरे हातात बांगड्या घालून बस तू.
ऐ
कुठं?
ए ए अरे जा
लांब राहून बोल, लांब
नाही नाही
ना बाबा.
राहून बोल.
बघतो तुम्हाला एका एकाला बघतो.
हा, अरे निघ, काय बघत असतो, निघ ए, निघ.
हा तू निघ, तू निघ वय. ए निघ तो का?
अगं उठ इकडं.
अरे बस,
ए
आली इथं कशाला मग माझ्या नादी लागाव?
अरे बस ना बाबा, बस ना बाबा.
हा भांड्या कुत्र्याला पालथी घालाय पाहिजे.
हम्म, अगं निघ तू म्हातारे डंगरे, तुझ्या अर्ध्या
काय उपयोग आहे
बर
गावऱ्या मसनात गेल्या, तुला काय पाहिजे एवढं भांडायचा नाद व्हाय का?
तुला? काय त्या पंचायती करायच्यात?
हा हा, तुला काय पंचायती करायच्या, तिथं आली हा बोलवायला. तिला सांगा मग मी कशी का बसन.
बरं झालं बघितलं तू, नाही तर परस्पर रस्ता केला असता असं त्यांनी.
काय?
इथून अजिबात रस्ता होऊ द्यायचा नाही.
कसा कसा होतोय बघ, इथं बसून राहायचं.
हा.